खंडणीसाठी पानटपरीवर मारहाण करून खंडणी मागणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार संदीप रामू भोसले वय 32, राहणार झोपडपट्टी शाहूनगर, जयसिंगपूर याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याकडे येत होते. दरम्यान जयसिंगपूर येथील क्रांती चौकात चारचाकी वाहन आले असता चालत्या गाडीचा दरवाजा उघडून संशयित आरोपी भोसले पळून जात होता. मात्र मोठी तत्परता दाखवून पोकॉ अमोल अवघडे यांनी संशयिताच्या पुन्हा मुसक्या आवळल्या. याबाबत अधिक माहिती अशी, रविवार रात्री रेकॉर्डवरील गुन्हेगार संदीप भोसले हा खंडणीसाठी पानटपरीवर येऊन मारहाण करून खंडणी मागत असल्याची तक्रार विनायक पाटील यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्याला दूरध्वनीद्वारे दिली. यावेळी तातडीने जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अमोल अवघडे व राऊत हे घटनास्थळी जाऊन संबंधित संशयित आरोपीला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याकडे घेऊन येत होते. यावेळी येथील क्रांती चौकात आल्यानंतर संबंधित संशयित आरोपी हा पोलीस अंमलदार पोलीस कर्मचारी राऊत यांना हिसडा मारून चालू गाडीचा दरवाजा उघडून पळून जात होता.